धर्मपाल देवशेट्टे, बेळसांगवी, तालुका जळकोट येथील सरपंच आहे. 28 तारखेला अतिवृष्टीमुळे गावाला पूर्ण पूर्ण गावाला पाण्यानं वेढा दिला होता. त्याच्यामध्ये जवळपास आमच्या गावची 500 एकर जमीन ही पाण्याखाली होती आणि नदीकाठचे अनेक जमिनी वाहून गेल्या. आज असा प्रकार झाला, सकाळी मारुती संग्राम रायकवाडे, 28 वर्षाचा तरुण, ज्याची की 1.5 एकर जमीन होती, त्याच्यापैकी 1 एकर जमीन ही पूर्ण पुरानं वाहून गेली. ह्या सगळ्या परिस्थितीला वैतागून पैशाच्या अनेक आर्थिक अडचणीला देणे वाईट अनेक अडचणी असल्यामुळं त्यानं टोकाचा निर्णय घेऊन आत्महत्या केली. तर एक शासनाला माझी विनंती आहे की माझ्या बेळसांगवी गावला होता होईल तितक्या परीनं शासनानं मदत करावी, जेणेकरून असे प्रकार होणार नाहीत. अनेक शेतकरी आजही हतबल होऊन थांबले बसलेले आहेत. त्याच्यामुळं पुनश्च एक वेळेस शासनाला विनंती आहे की शासनाने इथं बेळसांगवी गावासाठी इतर उपाययोजना राबवून मदत करावी आणि आज जो प्रसंग कुटुंबावर ओढवलेला आहे त्यांना पण आर्थिक मदत आणि इतर काही मदत करावी.